वीरशैव लिंगायत समाज सोलापूर आणि वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनच्या होणाऱ्या उद्योग मेळाव्यासाठी पहिल्या मंडपाचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय.
सहा आणि सात जानेवारी रोजी सोलापूर एक्स्पो हा कार्यक्रम भवानीपेठ येथील जयभवानी प्रशालेच्या मैदानावर होणार आहे. या निमित्तानं शनिवारी सकाळी सभागृह नेते संजय कोळी, नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, सिद्धय्या स्वामी, चंद्रकांत हिंगमिरे, सुदीप चाकोते, शिवानंद उमरजकर, संयोजक वीरेंद्र हिंगमिरे, गणेश चिंचोळी, आशिष दुलंगे, महेश देशमाने, श्रीकांत मुंडे आदींची उपस्थिती होती. वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोट जातींमधील समाज बांधवांनी या उद्योजक मेळाव्यामध्ये सहभाग घेऊन लाभ घेण्याचं आवाहन सिद्धय्या स्वामी यांनी केलं.
ईश्वरांच्या चरणी वंदन करून या ठिकाणी येणाऱ्या सहा आणि सात जाने येणाऱ्या सहा आणि सात जानेवारीमध्ये या ठिकाणी होणाऱ्या एक अनोखा कार्यक्रम जो पहिल्यांदा सोलापूरमध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमच्या वीरशैव समाजाचे आधारस्तंभ असलेले, मार्गदर्शक असलेले माननीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रेरणेतून, त्याचबरोबर पुण्याहून खास येणारे काका कोयटे, सुनील रुकारी व त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी सुदीप चाकोते, किरण देशमुख, संजय कोळी आणि चंद्रकांत हिंगमिरे यांचे सर्व मित्रपरिवार यांच्या सर्व अथक प्रयत्नातून या ठिकाणी औद्योगिक मेळावा सहा आणि सात तारखेला होणार आहे. हा पहिल्यांदा सोलापूरमध्ये होणार आहे. याचा फायदा जास्तीत जास्त गरजू लोकांना व्हावा या एका चांगल्या उद्देशानं मालकाने हा प्रयत्न या ठिकाणी करण्याचा करत आहेत. तरी या प्रसंगी मी सर्व शहरातील, जिल्ह्यातील, जवळपासच्या सर्व बांधवांना आवाहन करू इच्छितो की या होणाऱ्या कार्यक्रमास आपण सर्वांनी आपली जास्तीत जास्त उपस्थिती आणून आणि उद्योग जे काय उद्योजक जे आहेत त्यांनी या ठिकाणी आपला स्टॉल मांडून आपले प्रॉडक्ट जे आहेत या ठिकाणी दाखवून सर्वांना सहकार्य करावा आणि समाज बांधवांना मार्गदर्शन करावं असं मी मालकांच्या वतीनं आणि संयोजका वतीनं आवाहन करतो. आणि या ठिकाणी सर्व सर्व थरातील ज्येष्ठ बा बांधवांनी जास्तीत जास्त भाग घेऊन याचा फायदा घ्यावा आणि सहकार्य करावा असं मी आवाहन करतो.
हा मेळावा ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या जत्रेच्या पूर्वीच आणखीन एक जत्रा ठरणार आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातील समाज बांधव या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत, अशी माहिती मंडप पूजनाप्रसंगी सुदीप चाकोते आणि डॉक्टर किरण देशमुख यांनी दिली.
भवानी ग्राउंड इथं वाया सोलापूर आणि समस्त वीरशैव लिंगायत समाज सोलापूर यांच्या वतीने जे एक्सपो भरण्यात येत आहे, बिझनेस एक्सपो, यास भूमिपूजन करण्यात येत आहे. यासाठी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री विजय देशमुख मालक तसेच काकासाहेब कोयटे, इथले हिंगमिरे काका तसेच महाराज आणि सर्व समाजातले प्रतिष्ठित व सर्व समाज बांधव हे अतिशय प्रयत्नाने हे एक्सपो इथं सोलापूरला आणलेत आणि याचा सर्व सोलापूरकरांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि उद्योजकांनाही विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी इथं सोलापूरकरांना मदत करण्याचा इथं प्रयत्न करावा, एवढंच बोलतो आणि मी पर परत एकदा सर्वांना आवाहन करून माझ्या दोन शब्द संपवतो.
समस्त वीरशैव लिंगायत समाज व वाया पुण्याच्या वतीने सहा आणि सात जानेवारीला जो भव्य आणि दिव्य असं वीरशैव लिंगायतचं प्रथमच उद्योजक मेळावा व नोकरी महोत्सव घेण्यात येत आहे, त्याचं आज आम्ही इथं मंडपचं बांधणीचं ते आत्ता भूमिपूजन मंडपचं पूजन केलं आहे. आणि एक असं वेगळा उपक्रम विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या विचारातनं समाजातले सर्व पक्ष पक्ष कुठलं न करता आम्ही हे येत्या सहा आणि सात तारीखला हे आयोजन केलेलं आहे. तरी याच्यात उद्योजक मेळाव्यासाठी दहा हजारपासून दहा लाखापर्यंत जे मशिनरी आहेत स्मॉल स्केल ते इथे येणार आहेत आणि एकवीस ते बावीस कंपनी पुण्याहून नोकरी महोत्सवासाठी येत आहेत. त्यात गोदरेज आहे, रिलायन्स आहे, भारत फोर्ज आहेत. तरी आम्ही समस्त वीरशैव लिंगायत समाजच्या वतीने आवाहन करतो की पूर्ण जिल्ह्यात लोकांनी, युवकांनी, सर्वांनी इथं जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा, इथं भेट द्यावं. सकाळी दहा ते संध्याकाळी दहापर्यंत सहा आणि सात जानेवारीला येऊन त्यांनी इथं येऊन आमचं आमच्या एक जत्रेच्या पूर्वी एक जत्रेला त्यांनी इथं हजेरी द्यावी अशी मी विनंती करतो. जय सिद्धेश्वर, जय बसवेश्वर.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मल्लीनाथ सोलापुरे, योगीनाथ प्रचंडे, सतीश निळकंठ, सुनील धरणे आदींनी परिश्रम घेतले.